श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी माघ शुक्ल एकादशी तिथी सोमवारी 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:40 सुरू होईल आणि ती तिथी मंगळवारी 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:55 संपणार आहे. पण उदया तिथीनुसार आपल्याकडे आपण उदया तिथीनुसारच एकादशीचं व्रत असू द्या किंवा इतर कोणते जे काही व्रत आहे ते आपण धरत असतो. तर उदया तिथीनुसार ही जी एकादशी आहे उद्या जया एकादशी मंगळवारी आपण साजरी करणार आहोत. जया एकादशीच्या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून भगवान विष्णूंची उपासना करू शकता. त्यावेळी प्रतियोग आणि रवियोग सुद्धा असे छान योग तयार झालेले आहे आणि त्याचबरोबर हा जो दिवस आहे अत्यंत शुभ मानला जातो. यामध्ये तुम्हाला हिंदू धर्मात एकादशी तिथीला खूप महत्त्व आहे. एकादशीचा विशेष दिवस हा भगवान विष्णूंच्या पूजेसाठी समर्पित असतो. जया एकादशीचा सण दरवर्षी माघ महिन्यामध्ये साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात आणि वर्षामध्ये 24 एकादशी असतात. एकादशी तिथीला व्रत उपवास करण्याचे महत्त्व हिंदू पुराणात सांगितले आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिरला या व्रताबद्दल सांगितले होते. हे व्रत केल्याने मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते, तसेच मानसिक आजार जे काही आहे तर ते दूर होतात आणि मनाला सुद्धा आराम मिळतो. त्यामुळे प्रत्येक साधकाने म्हणजेच आपण सर्वांनी या दिवशी उपवास करणे खूप गरजेचं आहे. आणि जर नाही उपवास करणं तरी फक्त आपण भगवान विष्णूंची सेवा केली, त्यांचं विधिवत पूजन केलं तरीही चालेल. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून स्वच्छ आपल्याला आंघोळ करायची आहे. त्यानंतर चांगले कपडे परिधान करायचे आहे आणि त्यानंतर तुळशीला जल अर्पण करायचं आहे. भगवान विष्णूंची आराधना करायची आहे. शक्य असल्यास या दिवशी उपवास ठेवायचा आहे. त्यानंतर भगवान विष्णूंसमोर दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे, तुळशीचं पानं अर्पण करायचं आहे, पंचामृत अर्पण करायचं आहे, भगवान विष्णूंच्या मंत्रांचा जप करायचा आहे, भगवान विष्णूंसोबत लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. यानंतर देवाला फळ फुलं व्हायचे आहेत आणि त्यानंतर अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, प्रसाद दाखवायचा आहे. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला जया एकादशीच्या दिवशी उद्या आवर्जून आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. पण या दिवशी जगाचे पालनहार श्री हरी विष्णूला प्रसन्न करण्यासाठी पिवळे वस्त्र, पिवळी फुले, पिवळी मिठाई, पिवळा हार अर्पण करावे आणि त्यानंतर गाईला सुद्धा चारा खाऊ घालावा किंवा गरजूंना सुद्धा तुम्ही मदत करू शकतात. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो अशी आपली मान्यता असते. त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. जया एकादशीच्या दिवशी मंदिरात असलेल्या पिंपळाच्या झाडाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. तिथे एक छान तुपाचा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. या दिवशी तामसिक अन्न खाऊ नये, म्हणजेच कोणतं तर नॉनव्हेज म्हणा, त्यानंतर कांदा लसूण या गोष्टींपासून आपल्याला थोडंसं दूरच राहायचं आहे. तसेच या दिवशी भात खाणेसुद्धा टाळायचे आहे. आपल्याला भातसुद्धा या दिवशी खायचा नाही आहे. या दिवशी शक्यतो आपला साधा जे सात्विक जेवण असतं ते करायचं आहे. उपवास असेल तर खिचडी किंवा मग तुम्ही फलहार करू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला जया एकादशीच्या दिवशी या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत. नक्की तुम्हाला जया एकादशीचा जर तुम्ही उपवास करत असेल तर या गोष्टी करून बघा, नक्की तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. आता हे तर सर्व झालं, आपल्याला उद्या जया एकादशी कशा पद्धतीने साजरी करायची आहे. पण तुम्हाला माहीत असेल की ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात ना, या तिथींना आपल्याला खूप महत्त्वाचे असे काही पवित्र उपाय करायचे असतात. कशासाठी? आपल्या जीवनातलं जे काही कर्ज आहे, अडचणी आहेत, नकारात्मक शक्ती आहेत, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत किंवा करणेबाधा आहेत, वाईट काही अजून शक्ती आहेत, तर त्या आपल्यापर्यंत येऊ नये. आणि त्याचबरोबर तुम्हाला माहीत असेल की आंघोळीचं किती महत्त्व असतं. नेहमी आपले पूर्वजसुद्धा आपल्याला सांगून गेलेले आहे की स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळेच आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी पवित्र नद्यांमध्ये आंघोळ करायला विशेष महत्त्व आहे. पण आपल्याला सर्वांना आता पवित्र नद्यांमध्ये जाऊन आंघोळ करणं एवढं शक्य नसतं. पण मग आपण अशा काही गोष्टी घरामध्येच करू शकतो जेणेकरून आपल्या जीवनातला जो काही पितृदोष आहे ना, तर तो सुद्धा दूर होईल. आणि पितृदोष ज्यावेळेस आपल्या अवतीभोवती असतो तर त्यावेळेस काय होतं की कुठेतरी आपली प्रगती थांबून जात असते. तर त्यासाठीच आपल्याला एक उपाय करायचा आहे. हे जे काही दोष आहेत, अडचणी आहेत, तर त्या दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. आता उद्या जया एकादशीच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन वस्तू टाकायच्या आहेत. कोणत्या? तर तुम्हाला एक तुळशीचं पान टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला थोडंसं जे काळे तीळ असतात बघा, आपल्या सर्वांच्याच घरामध्ये काळे तीळ असतात, तर हे काळे तीळ तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तर या दोन वस्तू तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला या पाण्याने आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे किंवा ओम पितृदेवाय नमः किंवा ओम मातृदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तर या गोष्टींचा तुम्हाला जे ह्या दोन गोष्टी सांगितल्या आहेत त्या गोष्टी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत आणि याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आपल्या जीवनातला जो काही पितृदोष आहे ना, तो दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो आणि कधी कधी काय होतं की आपण त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. दुर्लक्ष केल्यामुळे काय होतं की ते ज्या गोष्टी आहेत किंवा ते जे काही दोष आहेत ना, ते खूप प्रखर होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे जर हे दोष प्रखर झाले तर अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागते. मग कोणत्या?
कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही, सर्व कामांमध्ये आपल्याला अपयशच मिळत राहतं. त्याचबरोबर बघा, आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतात. मुलांचे लग्न जमत नाही, लग्न झाले तर मुलांना संततीमध्ये अनेक अडचणी येतात किंवा घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद ह्या गोष्टी होत राहतात. त्यामुळे हा पितृदोष प्रथम दूर करणं खूप गरजेचं आहे. आणि हे जे काही पवित्र दिवस असतात ना, या पवित्र दिवसांमध्ये आपल्या पृथ्वी तलावरती पूर्वज हे येत असतात आणि बघत असतात की त्यांच्यासाठी कोण काय सेवा करत आहे, कोण काय उपाय करत आहे, हे सर्व पूर्वज बघत असतात. तर त्यासाठीच आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जीवनातला जो काही पितृदोष आहे तो दूर होईल आणि आपल्या घरातलं दारिद्र्य बघा, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो खर्चच होत जातो. तर या गोष्टीसुद्धा दूर होतील. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे करून बघा, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती भरभरून कृपा होईल. आता बघा, जर तुमच्याकडे काळे तीळ नसतील किंवा मग आता तुळस तर सर्वांकडेच असते, आता उद्या आपल्याला तुळशीचं पान तोडता येणार नाही, त्यामुळे तुम्ही आजच तुळशीचे पानं थोडेसे तोडून ठेवा, जेणेकरून आपल्याला ते भगवान विष्णूंना सुद्धा अर्पण करता येईल आणि त्याचबरोबर बघा आपल्याला ते आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला टाकता येईल. आता काळे तीळ नसेल तर मग काय करावं, तर तुम्ही ना थोडेसे गंगाजल सुद्धा टाकू शकता जर काळे तीळ नसतील तर. पण जर गंगाजल असेल तर आवर्जून गंगाजल टाका, नाहीतर मग काळे तीळ टाका. ज्या दोन गोष्टी तुमच्याकडे आहेत तर त्यापैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही टाकू शकता. तर नक्की या गोष्टी तुम्ही आवर्जून पाळा, नक्कीच तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल आणि आपल्या पितरांना सुद्धा त्यांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.